7 जून रोजी मुस्लिम समाजामध्ये साजरा होणारा बकरी ईद सण मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांनी महत्त्वपूर्ण निवेदन दिले आहे. त्यांनी स्पष्ट केले की बकरी ईद सण साजरा करताना कोणतीही सार्वजनिक जागा, गृहनिर्माण सोसायटी किंवा रेसिडेन्शियल परिसर यामध्ये गोहत्या अथवा बळी देण्याचे प्रकार करण्यात येऊ नयेत. या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशन व वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले आहे. तसेच रिक्षा, टेम्पो चालक व सार्वजनिक वाहतूक वाहन चालक यांनाही अशा प्रकारच्या गोष्टी कुठे घडल्यास माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रामदास पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, परवानगी नसलेल्या ठिकाणी नियमांचे उल्लंघन आढळल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने संबंधितांना मनसे स्टाईलने धडा शिकवण्यात येईल. सण साजरा करताना सर्वांनी कायद्याचा आदर ठेवावा व शांततेत सण पार पाडावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. पाहूया या संदर्भातील सविस्तर रिपोर्ट.
जय महाराष्ट्र. उद्या मुस्लिम बांधवांची 7 जूनला बकरी ईद आहे. तर येणाऱ्या या सणानिमित्त आम्ही, कारण तुम्हाला माहीतच असेल की या बकरी ईदेला हे लोक मोठ्या प्रमाणात बकरे कापतात, कुर्बानी देतात. तर इतर महानगरपालिकेच्या जरी काही ठिकाणी परमिशन असल्या किंवा ग्रामपंचायतची परमिशन यांना असल्या तरी देखील एक घरामध्ये एक बकरा कट करण्याचा यांना परमिशन असते. पण यांच्यामध्ये असं आहे की एका घरामध्ये जर 8 ते 9 लोक असतील आणि ज्यांच्याजवळ आर्थिक व्यवस्था आहे तर ते लोक 8चे 8 बकरं कापतात. तर या 8चे 8 असं जर आठ घरामध्ये एक घरामध्ये 8 माणसं असतील तर 8 बकरं कापण्याची यांना परवानगी नाही आहे. दुसरी गोष्ट असं आहे, आता आम्ही विविध नाके जे असतील ट्रान्सपोर्ट, ट्रक या ठिकाणी आम्ही पत्र दिलेलं आहे. आपले पोलिसांना देखील कळवलेलं आहे. मी ट्रॅफिकचे जे तिरुपती काकडे साहेब आहेत रायगड हे आपले DCP, त्यांच्या शाखेला देखील पत्र दिलेलं आहे की वाहतूकवर नियंत्रण ठेवा, जेणेकरून बैल गाय याला तर परवानगी नाहीच आहे, तरी देखील काही भांडगुलं असतात त्यांना रोखण्याचं काम केलं पाहिजे. पोलीस खाता करेलच, पण आमचे महाराष्ट्र सैनिक देखील विविध ठिकाणी बसलेले आहेत. अशा भांडगुलांना आम्ही असं काही कृत्य जर केलं तर त्यांना 100% त्या ठिकाणी पकडून म्हणजे काय करता तुम्हाला माहीत आहे. अनधिकृत वाहने करू शकतील किंवा तुम्हाला त्वरित जर कसं असतं, याही प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी बकरे आणून पाळलेले असतात. तर त्या अनुषंगाने जर सोसायटी असेल आजूबाजूला मोठ्या प्रमाणात सोसायटी असेल तर तिकडं त्वरित वाहन कुठली असते तर रिक्षा असते. आज आम्ही रिक्षा स्टँडवर जिथं आहे बेलनाका या ठिकाणी आणि आमचे बाकीचे रिक्षा चालक मालक आहेत, तर त्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे की या दिवशी तुम्ही जास्त टालाटाल करा किंवा असं तुम्हाला आढळल्यास कसं आहे, ते जर कत्तल काही असेल बकऱ्याची बकरीची तर ते तुम्हाला पडद्याआड करणं आहे, एक घरास एक परमिशन. तर तुम्ही 4-5 करत असाल, तिकडे लहान मुलं आहेत, लहान मुलं घाबरून जातील, 10-10 20-20 50 बकरे कापले एका जागेवर. तर अशा कृत्य करणारे लोकांना हे या ठिकाणी रोखणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही तुमच्या माध्यमातून हा मेसेज पोहोचवतो की जिथे पण ट्रक, टेम्पो किंवा सोसायटीचे आपले काही लोक असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावाच, पण पोलिसांशी संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही येणारे जे कत्तल होतील काही अनधिकृत ते रोखणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी प्रशासन आहे आणि मनसे देखील आहे, पण असे ठिकाणी कापत असतील तर तुमच्या अनुषंगाने आम्ही मेसेज देतो त्यांना की सतर्क राहा, मनसे पण आहे, महाराष्ट्र आहे हो, इथे असं काही चालणार नाही. तुम्हाला कायदेशीर दिले असेल त्याच ठिकाणी करा, पण जे कायद्यानुसार आहे तेवढंच करायचं, बाकी काय करायला जायचं. महाराष्ट्र किंवा पूर्ण हिंदू धर्म हा गणपतीला मानणारा धर्म आहे. जर अशा ठिकाणी असं काही कृत्य होत असेल तर आम्ही त्या ठिकाणी पाहणी करायला जाऊ. दुसरी गोष्ट, प्रशासनाला देखील याची दखल घ्यावी लागेल. आपले पोलीस बांधव आहेत, तर अशा ठिकाणी हे सगळं कृत्य होऊ नये. कारण आपण जर आपला कीर्तन सप्ताह असेल तर त्या ठिकाणी त्या दिवशी गावामध्ये देखील कोंबडीचा धंदावाला असेल किंवा आजूबाजूला आपण बंद करायला लावतो. मग अशा ठिकाणी जर कृत्य होत असेल तर मला वाटत नाही की आपले लोक गप्प बसतील. आता जे कायदे आहेत काही, जसं वाहनांचं आहे किंवा अनधिकृत वाहन असेल तर याच्यावर तुम्हाला मी कॉपी देतोच, ही एक प्रत दिलेली सर्व प्रशासनाला आम्ही दिलेली आहे, विविध नाक्यांना दिले, टेम्पो ट्रान्सपोर्ट किंवा आपले सोसायटीमध्ये. तर यांना कसं सतर्क राहणं गरजेचं आहे. याच्या अगोदर काही होत होतं, आता हे असं होऊ देणार नाही. कारण आपल्याला देखील ज्या काही घटना आता घडत आहेत प्रत्येक आवारामध्ये अनधिकृतपणे, त्या रोखणं गरजेचं आहे.